बैलगाडा शर्यतीच्या वादातून इचलकरंजी येथे एका तरुणाचा निर्घृण खून झाल्याची घटना समोर आली आहे. रात्री जेवण करून मित्राला भेटून येतो म्हणून आईला सांगून बाहेर पडला. तो रात्री घरीच आला नाही. सकाळी त्याच्या खुनाचीच खबर घरी मिळाली. त्यामुळे संपूर्ण इचलकरंजी शहरातील बैलगाडा प्रेमीतून खळबळ उडाली आहे. इचलकरंजीतील तरुण मुलाचा शहापूर येथे खून झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. सुशांत दीपक कांबळे, वय 17, राहणार आसरानगर असे मृत तरुणाचे नाव आहे. सुशांतच्या चेहऱ्यावर, पाठीत आणि शरीरावर 10 ते 15 धारदार शस्त्राचे वार आहेत. जुन्या वादातून मित्रांनी त्याचा खून केला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. संशयिताच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आले असून घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, निरीक्षक सचिन सूर्यवंशी, उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर यांच्यासह कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन पाहणी केली आहे. सुशांत आसरानगरमध्ये भाऊ आणि आईसोबत राहत होता. त्याला घोडागाडी आणि बैलगाडी शर्यतीचा नाद होता. शर्यतीच्या कारणावरून त्याचे अनेकासोबत वाद होते. बुधवारी रात्री मित्राला भेटून येतो असे सांगून तो घरातून निघून गेला. तो घरी परतलाच नाही. शहापूर येथे राजीव गांधी विद्या मंदिर या प्राथमिक शाळेच्या पाठीमागे सुशांत रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या चेहऱ्यावर धारदार शस्त्राचे वार होते. सकाळी मॉर्निंग वॉकला आलेल्या नागरिकांनी कोणीतरी पडले असल्याचे पाहिले. जवळ गेल्यानंतर तो खून असल्याचे समजताच याबाबतची माहिती शहापूर पोलिसांना देण्यात आली. परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सुशांतच्या मृतदेहाशेजारी मोबाईल देखील पडला होता. तो डिस्चार्ज झाल्यामुळे त्याची लवकर ओळख पटवणे अवघड झाले होते. मोबाईल चार्ज केल्यानंतर सदरचा मोबाईलवरून कॉल केल्यानंतर तो भावाला लागला. त्यानुसार मृत व्यक्ती सुशांत असल्याची ओळख पटली.